नमस्कार मित्रांनो, श्रीमंत कट्ट्यावरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी सुजी साठे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. कसं माहिती आहे का, आपल्या आयुष्यामध्ये बरीचशी लोकं अशी असतात की ज्यांना आपण खूप मानत असतो, इनफॅक्ट संपूर्ण सोसायटी मानत असते. ते ते आपल्यापेक्षा खूप मोठे असतात, संपूर्ण समाजामध्ये प्रतिष्ठित असतात किंवा आपले काही सिनियर लोक असतात ज्यांच्या बऱ्याचशा गोष्टी आपल्याला आवडत नसतात, पटत नसतात. म्हणजे ते पण चुकीचं वागू शकतात किंवा त्यांच्या पण बऱ्याचशा गोष्टी चुकीच्या असू शकतात. पण कधी कधी काय होतं माहिती आहे का, बरीचशी जी मोठी लोकं असतात ना, ते त्यांच्या गोष्टींवर ठाम असतात. ते समोरच्या व्यक्तीला कधी मान्यच करत नाहीत की यार ह्याचं पण काहीतरी मत असू शकतं, म्हणजे मी बोलतोय तेच खरं, मी म्हणतोय तेच खरं. मग अशा वेळेस ना आपण त्यांना जर खरं बोलायला गेलो किंवा सत्य सांगायला गेलो ना, मग त्यांना प्रचंड वाईट वाटतं, त्यांना राग येतो आणि ते अलाव पण नाहीत करत आपल्याला. मुद्दा कसा असतो माहिती आहे का, आपल्या पण आयुष्यामध्ये ज्यावेळेस अशी लोकं आपल्याला भेटतात की जे स्वतःला खूप भारी समजत असतात, स्वतःचंच खरं म्हणत असतात, आणि अशी लोकं ज्यावेळेस काहीतरी बोलतात त्यावेळेस आपण त्यांना प्रतिक्रिया देतो किंवा ॲटलिस्ट सांगतो की सर तुमची ही गोष्ट चुकीची आहे किंवा तुमचं हे वागणं मला पटलं नाही. ज्यावेळेस आपण त्यांना बोलतो ना, मग त्यांना खूप वाईट वाटायला लागतं, ते रागाला जातात, त्यांना वाटायला लागतं की हा स्वतःला काय शहाणा समजतो, ह्याचं अजून वय पण नाही झालं, ह्याला एवढ्या गोष्टी कशा कळतात, म्हणजे आम्ही जे शिकलो आहे किंवा आम्हाला जे माहीत आहे ते चुकीचं आहे का, म्हणजे अशी त्यांची मतं यायला लागतात. पण कसं असतं माहिती आहे का, ज्यावेळेस पण आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला अशी गोष्ट लक्षात येते त्यावेळेस आपण डिरेक्टली बोलायचं नसतं. मुळामध्ये माझ्यामध्ये तो प्रॉब्लेम होता, मी खूप परखड बोलायचो. एखादी गोष्ट जर मला चुकीची वाटली ना तर मी तो समोरचा व्यक्ती कोण आहे, किती मोठा आहे ह्या गोष्टीचा विचार करत नव्हतो, जे सत्य आहे ते बोलण्याचा प्रयत्न करायचो. त्याच्यामुळे माझ्या आयुष्यामध्ये भरपूर इश्यू झाले, त्या गोष्टीचे परिणाम पण मला भोगावे लागले. परिणाम म्हणजे जास्त काय नाही, आयसोलेट झालो, कटत गेलो. पण नंतर माझ्या लक्षात आलं की हे जे सत्य बोलण्याची जी गोष्ट आहे ना ते आपल्याला जमत नाही आहे. खरं बोलायचं असतं पण ते बोलण्याची एक पद्धत असते, ते कधी बोलायचं आणि कसं बोलायचं ह्या गोष्टींमध्ये खूप मोठं शास्त्र दडलं आहे. ते जर आपल्याला माहीत नसलं तर मग आपल्या आयुष्यामध्ये प्रॉब्लेम होतो, आपली नाती खराब व्हायला लागतात. त्याच्यामुळे आयुष्यामध्ये जर एखादा व्यक्ती आपल्याला आवडला नाही किंवा एखाद्याचं एखादी गोष्ट आपल्याला आवडली नाही, त्याला डिरेक्टली कधीच नाही बोलायचं. जोपर्यंत तो ते समजून घेण्याच्या मनस्थितीमध्ये येत नाही किंवा जोपर्यंत तो स्वतःहून म्हणत नाही की यार माझ्या आयुष्यामध्ये प्रॉब्लेम झाला आहे, काय चुकते का माझं, जोपर्यंत तो व्यक्ती अशा सिच्युएशनमध्ये येत नाही ना तोपर्यंत त्याला आपण ती गोष्ट डिरेक्टली नाही सांगायची. आणि जो व्यक्ती चुकीचं वागतोय किंवा जे चुकीच्या सिद्धांताने चालतोय ना, निसर्ग त्याला बरोबर करत असतो, पण त्याला एक वेळ असते. त्याला जर आपण सांगितलं तर लक्षात येत नाहीत गोष्टी, पण ज्यावेळेस निसर्ग त्याची परीक्षा घ्यायला लागतो, निसर्ग त्याच्या विरुद्ध जातो ना, मग त्याला सुधारण्याशिवाय पर्याय नसतो. मग अशा वेळेस तो व्यक्ती विचार करायला लागतो. आणि महत्त्वाचा मुद्दा काय असतो ना, जे आपल्याला कळतंय ना ते बाकीच्या पण लोकांना कळत असतं, पण लोकं बोलून नाही दाखवत, ते सेफ राहतात. आपल्याला काय करायचं म्हणतात, चलू दे, चलते ते चलू दे, एक ना एक दिवस त्याला कळणार आहे. पण आपण असतो की स्वतःला खूप बॉन्ड समजत असतो, आपल्यामध्ये ताकद आहे बोलण्याची, खरं बोलण्याची, असं आपल्याला वाटत असतं आणि आपण बोलत असतो. कारण आपली जडणघडण अशी झालेली असते की खरं बोलायला शिका, कोणी किती जरी विरोध केलं, जे सत्य आहे ते आपल्याला मांडणं गरजेचं असतं वगैरे वगैरे. पण ह्यानी काय होतं माहिती आहे का, आपल्या पर्सनल आयुष्यावर खूप इम्पॅक्ट व्हायला लागतो. कारण जी लोकं पॉवरफुल असतात त्यांच्याबद्दल जर आपण एखादं वक्तव्य केलं ना तर संपूर्ण सोसायटी आपल्या अगेन्स्ट जात असते. आणि ज्यावेळेस संपूर्ण सोसायटी अगेन्स्ट जाते ना, मग आपण एकटे पडायला लागतो आणि तिथून मग आपल्या आयुष्यामध्ये ते स्ट्रेस असेल, तणाव असेल किंवा त्यातून परत डिप्रेशन असेल, ह्या गोष्टी व्हायला लागतात. मग आपल्यामध्ये ती बेरिंग कॅपॅसिटी असेल, जर आपल्या मागं तेवढं पाठबळ असेल तर मग त्या गोष्टी वेगळ्या लेवलला होतात. पण जर आपण इंडिव्हिज्युअली सगळ्यांसोबत लढत असो किंवा खऱ्या गोष्टींसाठी लढत असो तर तिथं आपल्याला टेक्निकली किंवा विचारपूर्वक लढणं खूप गरजेचं असतं. आणि वेळ येईस्तोवर वाट बघायची, वेळ आल्यानंतर किंवा तो व्यक्ती जर स्वतःहून ती गोष्ट ऐकण्यासाठी तयार असेल किंवा त्या मोडमध्ये असेल त्यावेळेस मग आपण त्याला बोलू शकतो. पण त्याच्या अगोदर जर आपण त्याला सांगण्याचा प्रयत्न केला ना, तो लय शहाणा आहे, तो आता मला शिकवणार का, तुला अजून काय माहीत आहे, म्हणजे अशा गोष्टी व्हायला लागतात किंवा ते नातं खराब होतं. किंवा आपल्याला एखादी गोष्ट आवडली नाही एखाद्या व्यक्तीची तर आपण त्याला तोंडावर म्हणत नाही कधी कधी, पण त्याच्यापासून एक डिस्टन्स मेंटेन करतो. पुढच्या वेळेस आपला तो रॅपो बिल्ड नाही होत. आणि असं बऱ्याचदा होतंय. पण कसं असतं माहिती आहे का, ज्यावेळेस पण आपल्या आयुष्यात असं होतं ना, मग त्यावेळेस आपण आपलं स्वतःचं इंट्रोस्पेक्शन करायचं असतं. पण जी लोकं ठाम असतात, जे स्वतःलाच खूप भारी समजत असतात ना, ते कधी इंट्रोस्पेक्शन नाहीत करत. ते फक्त समोरच्याला क्रिटिसाइज करत राहतात, समोरच्यामध्ये दोष काढत जातात आणि दोष काढलेलं कुणालाही आवडत नाही. त्याच्यामुळे आयुष्यामध्ये ह्या गोष्टी समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. आपल्याला वाटतं की बोलणं एवढं सोपं असतं, पण बोलणं ही खूप मोठी आर्ट आहे. ते कधी आणि कसं बोलायचं हे जोपर्यंत आपल्या लक्षात येत नाही, जोपर्यंत आपण ती गोष्ट बारकाईने समजून घेत नाही ना, तोपर्यंत आपल्या आयुष्यामध्ये ते प्रॉब्लेम होत राहतात. माझ्या आयुष्यामध्ये मला वाटायचं की जर मी खरं बोललो नाही तर मी त्याच्यासोबत धोका करतोय, त्या व्यक्तीला मी चीट करतोय, किंवा आपले ते संस्कार असतात, आपण समोरच्याच्या चांगल्यासाठी, भल्यासाठी किंवा त्यानं सुधरावं म्हणून आपण खऱ्या गोष्टी बोलत असतो. पण जेवढं आपण ही गोष्ट करायला जातो ना, तेवढं आपल्या आयुष्यामध्ये प्रॉब्लेम वाढायला लागतात. आणि ज्यावेळेस मी सायकोलॉजी शिकायला लागलो, सगळ्या गोष्टी बारकाईनं समजून घ्यायला लागलो ना, मग मला हे लक्षात यायला लागलं की आपण कुठे चुकतोय. जोपर्यंत समोरचा व्यक्ती ऐकून घ्यायला तयार नसतो किंवा त्याच्या आतून येत नाही की मला समजून घ्यायचं आहे, तोपर्यंत आपण त्याला काहीही बोलायचं नाही. त्याला तोच बाबा बरोबर आहे, ऑल the best, तुम्ही म्हणजे चालतं बोलतं विद्यापीठ आहात, तुमच्याकडे नॉलेजची काय कमी आहे, तुम्हाला काय पुस्तक वाचायची गरज आहे, तुम्ही स्वतःच एक पुस्तक आहात, अशा त्याला कॉमेंट्स द्यायच्या किंवा त्याच्या त्याच्या पद्धतीने त्याला फुगवत राहायचं.
पण त्याला निगेटिव्ह नाही बोलायचं. ते हरिवंशराय बच्चनजींची एक लाईन आहे, अगर मैं छुपाना जानता तो जग मुझे साधू समझता, शत्रू मेरा बन गया है छलरहित व्यवहार मेरा. म्हणजे माझी जी सत्य बोलण्याची जी सवय आहे ना, त्या सवयीमुळे माझ्या आयुष्यामध्ये वाट लागली. त्याच्यामुळे आयुष्यामध्ये ना खरं बोलायचं, पण ते कधी आणि कसं बोलायचं हे ज्यावेळेस आपल्याला जमेल ना त्यावेळेसच मग आपण ॲक्च्युअलमध्ये गुड टॉकर बनू शकतो. मग आपले रिलेशन पण खूप छान राहतात आणि स्वतःचं स्वास्थ्य पण खूप छान राहतं. नाहीतर लोकांना बदलण्याच्या नादात आपण कधी बिघडून बसतो हे आपल्याला पण नाही लक्षात येतं. त्याच्यामुळे ह्या गोष्टींचा आपण बारकाईनं अभ्यास करणं खूप गरजेचं आहे. जर तुमच्या आयुष्यामध्ये असा एखादा प्रसंग घडला असेल, तुमच्यासोबत जर असं काही झालं असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता आणि त्यानंतर तुम्हाला काय प्रतिक्रिया आली, तुम्ही कसे त्या गोष्टीला रिॲक्ट केला, हा देखील तुमचा अनुभव तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये शेअर करू शकता. आणि अशीच व्हिडिओ नंतर ऐकण्यासाठी तुम्ही चॅनल देखील सबस्क्राईब करू शकता. Thank you so much for watching this video. God bless you. Bye.